पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar पक्षाचे प्रभाग क्रमांक 41 मधील अधिकृत उमेदवार निवृत्ती आण्णा बांदल यांच्या प्रचाराला आता जोरदार सुरुवात करण्यात आली आहे. प्रचाराच्या दरम्यान त्यांनी प्रभागातील विविध भागात भेटी देत नागरिकांशी थेट संवाद साधलाय. यावेळी त्यांनी पाणी पुरवठा, रस्त्यांची दुरावस्था, ड्रेनेज स्वच्छता, वीज व्यवस्था तसेच रखडलेली विकास कामे या महत्त्वाच्या समस्यांच्यावरती चर्चा केली. भविष्यात प्रभागाचा सर्वांगीण विकास कसा करता येईल याबाबतही त्यांनी आपली भूमिका मतदारांसमोर मांडली आहे. या प्रचाराला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला असून महिलांचा सहभाग लक्षणीय होता. यामुळे परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झालेले आहे. नागरिकांनीही निवृत्ती आण्णा बांदल यांनाच पाठिंबा देणार असल्याचे स्पष्टपणे सांगितले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. प्रचाराला सुरुवात झालेली आहे. प्रत्येक उमेदवाराने आपला फॉर्म भरलेला आहे. प्रत्येक उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेला आहे आणि या सगळ्या गोष्टीमध्ये सगळ्यात जास्त चर्चेत राहतोय तो प्रभाग 41, कारण प्रभाग 41चे सगळे उमेदवार एकापेक्षा एक मातब्बर आहेत, एकापेक्षा एक सुशिक्षित आहेत आणि त्यामध्येच एक महिला उमेदवार आहेत प्रभाग 41च्या अश्विनी सूर्यवंशी. त्यांच्याशी आज आपण चर्चा करणार आहोत. ताई, सर्वप्रथम स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये सहर्ष स्वागत. माझा पहिला प्रश्न असेल तुमच्यासाठी, एकंदरीत काय सध्या वातावरण आहे प्रभाग 41चं?
प्रभाग 41 मध्ये सांगायचं झालं तर वातावरण राष्ट्रवादी काँग्रेससाठी अतिशय उत्तम आणि प्रलुब्ध असं वातावरण आहे, जेणेकरून मागच्या काही काळामध्ये मागच्या पंचवार्षिक आणि त्याच्यामधला जो 4 वर्षाचा कालखंड होता त्यामध्ये जी कामं व्हायला हवी होती ती मागील नगरसेवकांच्या माध्यमातून कामे झाली नाही आहे. त्यामुळं इथली नागरिक जनता भरपूर अशी त्रस्त आहे. त्यांच्या समस्या अजून प्रलंबित आहेत, त्या सोडवण्यात आलेल्या नाहीत. आज प्रचार करताना बऱ्याचशा नागरिकांच्या समस्यांना आम्हाला तोंड द्यावं लागतंय, कारण की जे नगरसेवक निवडून आलेत त्यांनी कोणतेही कामे केली नाहीत. आश्वासनं देऊन करतो करतो असं म्हणून ते कामं आहेत त्या परिस्थितीत अजून त्यांची तसेच आहे. त्यामुळं नागरिकांचं असं म्हणणं आहे की जो उमेदवार आमची कामं करणार त्यांनाच आम्ही निवडून देणार आहोत. आणि या माध्यमातून मला नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी म्हणजे आपली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षाच्या माध्यमातून आमच्या पॅनलमधील चारही उमेदवारांना जे Ajit Pawar, माननीय उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी जे आम्हाला जी सुवर्ण संधी दिली आहे उमेदवारी देऊन, त्या संधीचं नक्की आम्ही या प्रभागाच्या माध्यमातून उमेदवार निवडून सभागृहात जाऊन जे कामे पूर्ण करून त्या संधीचं आम्ही सोनं नक्कीच करणार आहोत. जसं की आपण पाहता, हा भौगोलिकदृष्ट्या प्रभाग 41 हा खूप मोठा आहे, त्यामुळे फिरताना आम्हाला प्रत्येक भागात नवनवीन समस्या, नवनवीन प्रश्नांना तोंड देत आहोत. आणि मी आज या प्रचाराच्या दरम्यान सांगते की या सर्व समस्या आम्ही पूर्ण पॅनलच्या माध्यमातून सोडवणार आहोत. या आमचा प्रभाग क्रमांक 41 मधला राष्ट्रवादी काँग्रेस पॅनलमधील चारही उमेदवार, मी स्वतः अश्विनी सूर्यवंशी अ गटातून अनुसूचित जाती महिला गटातून उभी आहे आणि ब गटातून आपले माननीय निवृत्ती आण्णा बांदल, क गटातून श्वेता सचिनताई घुले आणि ड गटातून आपले फारुखभाई इनामदार असे ह्या राष्ट्रवादी काँग्रेसचे पूर्ण पॅनल असणार आहे. आणि या पॅनलला सर्व या प्रभागातून नक्कीच भरघोस मतांनी विजय मिळेल आणि त्या माध्यमातून आम्हीच प्रचार यंत्रणा चालू आहे. पूर्ण नागरिकांपर्यंत आम्ही पूर्ण ताकदीनं पोहोचत आहोत. त्यामुळे या नागरिकांच्या प्रश्न सोडवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही सज्ज आहे. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. इतक्या निवडणुकीच्या तुमच्या प्रचाराच्या धामधुमाळीतून तुम्ही वेळ काढून आम्हाला मुलाखत दिली त्याबद्दल. नेमकं प्रभाग क्रमांक 41 मध्ये होतं काय, कोणता उमेदवार बाजी मारतो आणि त्याचबरोबर नगरसेवक पद तर महत्त्वाचंच आहे, पण महापौर पदापर्यंत कोण गवसणी घालतं हे सगळं बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला रोजच्या अपडेट जाणून घ्यायचे असतील याबाबतच्या तर पाहत राहा star Maharashtra news.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.